तर मित्रांनो, आता ना सीन काय म्हणलो होतो माहिती आहे का? खाटू श्याम मी तुम्हाला म्हणलो होतो की भाई आज ना खाटू श्यामला मी येणार आहो काय म्हणून, आणि आज सरळ आलो खाटू श्याम मंदिरात, ते पण लातूरमध्ये. आणि सनराईज येतो ना समोरून, उफ. आणि अजून एक तुमच्या भावाकडून ना मोठा सीन झाला, तो झाला म्हणजे मी येताना ना माझं पावर सप्लाय आणला ना, विषय मोठा तो झाला मला येताना इथे, ठीक आहे. आणि समोरून सीन बघा प्रॉपर मंदिरचा, तुम्ही बघितलं का? त्याचं कळस बघा आणि समोरची रविवारची करती. तर तुमचा भाऊ आज आला होता तर सीता मंदिरमध्ये जाऊ. आणि माझं ना इथं येण्याच्या आधी तुम्ही तर बघितलेलं आहे की इथं मी येण्याच्या आधी आपले इथले ट्रस्ट आहेत त्यांच्याशी बोलणं झालं होतं आणि उठलो. आणि इथं यायचं माझं ना अचानकच प्लॅन बनला होता, पूर्ण अचानक आणि फर्स्ट टाईमच. तर चला तर मग आता जाऊया आणि सीन बघूया. एक सेकंड, तर चला जाऊया. मला समोर जर तुम्ही बघितलं ना हा दिसायला प्रॉपर, तर अशा प्रकारात इथं चप्पलचा सीन मला अलगच दिसायला. ठीक आहे, आता अशी चप्पल कोण नेणार आहे आपली, तर असं मस्त चप्पल ठेवूया. तर चला जाऊया मग. बघितला ओ हा नो, कसं तुम्ही सीन बघितला ना प्रॉपर पूर्ण अलगच. तर स्टार्टिंगच्या त्यावेळेस पण तुम्ही बघितला ना तर प्रॉपर मंदिरचा सीन तुम्ही म्हणला होता ना त्यावेळेस, तर असा वाला. तर सुरुवातच करूया आपण गणेश मंदिरपासून. बघितलं प्रॉपर गणेश मंदिर आहे. साईजचा त्यावेळेस मी ऑनलाईन बघितलं होतं ना, इथं आलो होतो ना त्यावेळेस, तर सीन पूर्ण आलं होता. म्हणजे मला आधी माहीत नव्हतं लातूरमध्ये आहे म्हणून टेम्पल, पण माझं ना पूर्ण अचानकच फिक्स झालं. तर आधी ना मी महाराजांना भेटतो, मधात जाऊन आहे ना प्रॉपर महाराजांना भेटतो, त्याच्यानंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो, त्याच्यानंतर बघूया आपण पुढचं कसं असणार आहे सीन. तर जाऊया वरी महाराजांना भेटूया आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर कोण आहे का त्यांच्याशी बोलून घेऊया आधी की ते पाईट आपल्याला टाईम देतील का नाही आहे. तर चला. तर मित्रांनो सीन काय होता माझा का, आत्ता आलो होतो ना तर माझा महाराजांना वेळ आहे म्हणतात की मधात की त्यांची पूजा असेल त्याचं चालू असल्यामुळे त्यांनी आपल्याला पाहिजे थोड्या वेळानं देतील असं मला वाटायले. आणि त्याच्या आधी तर मी म्हणतो की साईजचं आपलं गणेश मंदिर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. साईजच्या नंतर ते साईजचे तुम्हाला मंदिर दाखवतो. त्याच्यानंतर मी महाराजांचे आपले इथले ट्रस्ट आहेत ना त्यांच्याशी बोललो आहे, तरी म्हणले त्यांचा काय तर परसाचा, असं रविवार असल्यामुळे ना परसाचा काहीतरी सीन आहे त्यांचा. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत एक प्रॉपर एक मुलाखत आपल्याला घ्यायची आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे प्रॉपर इथला आधी आपण साईजचे टेम्पल एक्सप्लोअर करू, त्याच्यानंतर वरी जाऊया आणि महाराजांसोबत जास्त आपल्याला काय त्यांचा इतिहास म्हणा काय म्हणा, तुम्ही तर बघितला असाल का खाटू श्याम मंदिर ते, आणि मला पण ना त्यांच्याकडून माहीत पडल्यामुळे हे झाले. तर स्टार्टिंगचं ना तुम्ही बघितलं ना इथं साईडला बघा श्रीरामदेव बाबा मंदिर म्हणजे, आणि इकडल्या लेफ्ट साईडला तुम्ही बघितलं ना इथं गणेश मंदिर आहे, त्याच्या पाठीमागं शिव मंदिर आहे आणि खाटू श्याम महाराजांचं म्हणलं ना तर वरी आहे. आणि तिथं मी जात नाही कारण दाखवत नाही, कारण सीन हे आहे की आपल्याला वरी जाण्याच्या आधी म्हणजे महाराजांसोबतच मुलाखत घ्यायची आहे, त्याच्यामुळे मी वेट करतोय. ज्यावेळेस त्यांनी फ्री होतील ना त्यावेळेस आपण वरी जाऊया आणि त्यांच्याशी मुलाखत घेऊया. आणि इथे 7 वाजता आहे ना प्रॉपर डेली 7 वाजता इथे आरती होते.
इथं आरती होत्या, मग त्या आरतीच्या नंतर प्रसाद होत आहे. ते सगळं झाल्यानंतर तर हे सगळं आपल्याला बघायला मिळणार. तर चला तर एक्सप्लोर करूया साईडच्या त्या इकडल्या मंदिरपासून. त्या मंदिरमध्ये ना स्टार्टिंगला ज्यावेळेस पण इथे एंट्री करतो आपण, राईट साईडकडून ज्यावेळेस इकडून एंट्री करतो तर स्टार्टिंगला गणेश टेम्पल म्हणजे गणेश मंदिर समोरचं. तर स्टार्टिंगला गणेश भगवानचं दर्शन घेतल्यानंतर पाठीमागे त्याच्या बॅक साईडला आहे शिव भगवानचं मंदिर, ठीक आहे. तर चला तर दर्शन करूया. माझ्यासोबत तुम्ही पण करताल, दुसरा विषय नाही आहे. तर स्टार्टिंगला इथं आलं ना तर दर्शन करूया. इथं आहेत ना गणेशची मूर्ती आहे प्रॉपर. तुम्ही बघितलं ना का प्रॉपर त्याचं मार्फर काम केलेलं आहे ना प्रॉपर. ते साईडला त्याचे असेच बारीक बारीक टेम्पल आहेत. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण जातोय ना तर लुक तुम्ही साईजचा फक्त लुक बघा त्याचा काय सीन आहे निघ बघा. तर असं प्रॉपर मंदिर आणि इथं आहे ना शिवभगवानचं मंदिर आहे आणि ते इकडे पण जाणार आहे आपण. ज्यावेळेस पहिलं दर्शन गणेशजीचं म्हणतात, मग पहिलं दर्शन त्यावेळेस पण गणेशजीचं दर्शन करतात, त्याच्यानंतर शिवभगवानच्या दर्शनाला आपण वळतो, ठीक आहे. तर जाऊया आपण शिवभगवानच्या तिकडे, कारण त्याच्या बॅक साईडला, कारण स्टार्टिंगला गणेशजीपासूनच शुभारंभ होतो प्रत्येक कामाचा, म्हणून त्याच्यानंतर आपण जाऊया शिवभगवानच्या मंदिरमध्ये. तर चला, तुम्ही वरून बघितलं ना प्रॉपर कळसाचा सीन होतो आणि आसमानाचा तुम्ही सीन बघितला ना प्रॉपर, पुन्हा तर फिल्टरच्या नंतर खूपच क्लीन विषय येणार आहे पुन्हा आपण ज्यावेळेस आपण एडिटिंगमध्ये करू ना त्यावेळेस. तर ते शिवभगवानचं मंदिर आहे, तिथं पण जाऊया. आणि इथं पण पूर्ण शिवभगवानचे काय म्हणतात पिंड स्थापना केलेली आहे इथं पण. त्यानंतर इथं मधात पण दर्शन घेऊया, थोडंसं इथं करते, त्याच्यानंतर पलीकडल्या साईडचे दर्शन करूया, ठीक आहे. तर बघत राहा तुम्ही. आणि आधी तर बघा इथं कसं कसं आहे. आणि माझ्या मतात ना जास्त तर बॅटरी कमी उरली, खरं म्हणलं ना तर माझ्या कॅमेऱ्यामध्ये ना बॅटरी कमी उरलेली आणि माझं ना अवतार अचानक आल्यामुळे ना सीन इथे थोडासा अलग झालेला आहे. तर चला शिवभगवानकडे जाऊया. तर असे तुम्ही बघितलं ना तर प्रॉपर शिवभगवानची अशी मूर्ती आहे इथे साईडला प्रॉपर. महाराज काय 7 वाजता होते का इथे आरती?
हाँ, संध्या में 7 बजे, सुबह में 6 बजे।
7 बजे होते. अच्छा, तर बघा इथं प्रॉपर पिन ठेवलेले प्रॉपर भगवान शिवची, त्याच्या आधी गणपती, त्याच्यानंतर शिवची. तर असं मंदिर आहे साईडला. आणि आपण असं साईड कोण किती पण बघितलं ना त्याच्या आधी तर गणेश भगवानचं होतं आणि त्याच्यानंतर नंदी इथं ठेवलेला आहे. तर नंदी इथं ठेवलेला आहे. आणि इथून तुम्ही सीन बघितलं ना प्रॉपर खाटू श्यामचा ज्यावेळेस पण तुम्ही बघताल ना तर प्रॉपर असं नाही साईडला मार्बल म्हणा फिनिशिंग म्हणा, तर अशा अशा गोष्टी इथं केलेल्या आहेत प्रॉपर लुकमध्ये, ऑथेंटिक लुक असं आपण म्हणू शकतो या गोष्टीला. आणि प्रॉपर पिंड अशी प्रॉपर. आणि इथे मला अजून एक गोष्ट चांगली वाटली इथली की म्हणजे प्रत्येकसाठी म्हणतात प्रत्येक गोष्टीसाठी खास इथं प्रत्येक म्हणतात अलग अलग जण काम कर्मचारी म्हणा ते म्हणा असं प्रॉपर चालू आहे इथे काम करणं, ते मला चांगले वाटलं. आणि मला इथे ना आधी कळालं की बाबा म्हणजे काय म्हणतात की आपल्या सर कोण कळालं, त्याआधी मला माहीत नव्हतं की इथला सीन कसा असणार आहे.
तर श्री रामदेव बाबा मंदिर बघितलं का, त्यांचं पण इथं मंदिर आहे. तर जाऊया, दर्शन करूया, ठीक आहे. तर चला, तर ते आपले रामदेव बाबा मंदिर विशेष आलं काय. अच्छा, गण आहे असं आहे रामदेव बाबा मंदिर. तर काय त्याचं म्हणजे कसं काय रामदेव बाबा?
रामदेव बाबा ये विष्णु भगवान के अवतार हैं।
विष्णु भगवान के अवतार है.
हाँ, कृष्ण स्वरूप माना जाता है इनको।
अच्छा, इनको हाँ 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 हाँ, ये भी फेमस है इधर
जैसे खाटू श्याम फेमस है ना, खाटू में, उसी प्रकार से ये भी फेमस है। रुणिचा श्याम राजस्थान के।
राजस्थान में. अच्छा, क्योंकि मेरे को ना मैंने फर्स्ट टाइम सुना इधर इतना मंदिर नहीं है ना भगवान जी के, मेरे को तो ये भी मालूम नहीं था कि लातूर में खाटू श्याम भगवान का मंदिर है.
जी जी।
अभी मेरे को मालूम हुआ, इसलिए मैं आया दर्शन लेने को. तो तर बघा मित्रांनो, कसं प्रॉपर मार्बल ही बोलते ना इसको, मार्बल के मूर्ति में. मूर्ति किस चीज की बनाई है ये, मार्बल है का पत्थर है?
हाँ, वही पत्थर का है, मार्बल का।
तो बघा किती क्लीन दिसायला ना चेहऱ्यावरची रोशनी, ते प्रॉपर मार्बल काम आहे प्रॉपर. तर त्यांच्या पण आशीर्वाद घेऊ आणि चला पुढे जाऊया, कंटिन्यू करूया. वेट करतोय तिथं जायचं, तेव्हा जिथं मुलाखत होईल ना आपल्या महाराजांसोबत त्यावेळेस चांगलं. आणि इथं बघा श्री विठ्ठल रुक्माईचे मंदिर एका समोर. इथून बघा तुम्ही काय क्वालिटी दिसायला काय, तर त्यांचे पण दर्शन घेऊया. चला तर चालतंय, असंच आपलं दर्शन हेवी झोनमध्ये बोलाय, ठीक आहे, हेवी झोनमध्ये, ठीक आहे. तर चला, तर साईडकून जाऊ. आणि इथं एक चीज आहे, इथे साईडकूनच म्हणजे पट्टेल लागूनच लगेच दुसरं मंदिर आहे. इथं बारके बारके मंदिर आहेत ना, लागूनच साईडला दुसरं आहेत. तर इथं आहे आपलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर, ठीक आहे. तर प्रॉपर बनलेलं, तर जाऊया. आणि त्याच्या आधीच एक गोष्ट ही वाटलं की विठ्ठल रुक्माईचं मंदिर ना इथे असणं ते चांगली गोष्ट वाटली मला. तर प्रॉपर इथं मंदिर आहेत, प्रॉपर लाईटिंग ते. आणि त्यावेळेस पण ना इथे नाईटला इथं जास्ती ना 7 वाजता मला ऐकण्यात आलं आहे की आरती होते इथे, ठीक आहे, आरती होते. त्यानंतर आणि नवीनच ऐकण्यात आलं की इथे बहुतेक प्रसाद पण चालू केलं आहे डेली 7 वाजता इथे एक टाईम इथं सगळ्यांना प्रसाद पण दिला जातो. मग 7 वाजता ते पण ऐकलं मी. काय नाही, पुन्हा एडिटिंगमध्ये कट करेल.
तर हे आपली विठ्ठल रुक्माईचे मंदिर, त्यांना तर कोण ओळखत नाही, अख्खं एकच त्यांनी बनवलं आहे. तर असं तर प्रॉपर मंदिर आहे, तुम्ही बघायला त्यांच्या चेहऱ्यावरचं ना ती रोशनी बघा, प्रॉपर मंदिर आहे, प्रॉपर टेम्पल. आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन ना अजून काय पाहिजे दुनियामध्ये. तर इथून पण तुम्ही बघितलो ना प्रॉपर. आणि आज तर ना जास्त गर्दी असल्यामुळे विषय मला इथला आड दिसायला आहे ना, मला ना इथून बघायला असं वाटायला ना प्रॉपर आपण ते फक्त मूवीमध्ये बघितलेले आहेत असे बांधकाम इथं लातूरमध्ये प्रॉपर मूवीमध्ये, फक्त आज नाही इथे समोरून बघण्याचा योग आला आहे. ते गोष्ट चांगली वाटली मला की त्याच्या आधी तर इथं असं बांधकाम नव्हतेच. आणि चला योग आलाय ते पण चांगली गोष्ट आहे. आलो इथे तर चांगला पण आणि इथला आशीर्वाद घेऊया आणि विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद घेऊन इथं निघूया. तर झालं. आणि त्याच्यानंतर काही वेळानं आपलं महाराजांसोबत मुलाखत घ्यायचीच आहे, ठीक आहे. तर चला त्यांच्यासोबत मुलाखत आपल्या आता थोडंसं मला ना ताण लागले म्हणून मी बाहेर जातो पाणी प्यायला.
नाही, लय वेळ नाही. 7च्या आत 7:30 साडेसात सोडतो बरोबर. हा, थांबते तिकडं.